नमस्कार. काल रात्री महाराष्ट्राची BMS BHMS ची तिसऱ्या राऊंडची सिलेक्शन लिस्ट आली. दोन्ही कोटासाठी 85% स्टेट कोटा, सोबतच 15% ऑल इंडिया कोटा, की जो 52,000 रुपये रजिस्ट्रेशनवाला होता. दोन्ही कोटाचे सेमच रूल आहे. तुम्हाला मिळालेलं कॉलेज जॉईनच करावं लागतं. जर तुम्ही कॉलेज जॉईन नाही केलं तर तुमचं या ग्रुपचं काउन्सिलिंग संपलं आणि पुन्हा नव्यानं रजिस्ट्रेशन करायला संधी नाही. जर कॉलेज जॉईन केलं तर बेटरमेंट सुद्धा करता येणार नाही. थोडक्यात एकच हा राऊंड आता ज्यांना कॉलेज मिळालं त्यांच्यासाठी फायनल आहे. यानंतर बेटरमेंट होणार नाही किंवा पुन्हा काउन्सिलिंगमध्ये भाग सुद्धा घेता येणार नाही. मिळालेलं कॉलेज जॉईन करण्याचं जे डेट वगैरे दिलेलं आहे, तर ती इथं आपण बघूया एकदा. लास्ट डेट ऑफ जॉईनिंग 30/10/2025, 5:30 वाजेपर्यंत. यामध्ये सर्व सुट्टींचे दिवस सुद्धा पकडण्यात येणार आहेत. म्हणजे सर, संडे आहे, मग आता कॉलेज सुरू राहील का? तर असा विषय वगैरे काहीच नसणार आहे. मध्ये संडे असो किंवा दुसरी एखादी सुट्टी असो, कोणतीही सुट्टी असो, ही सुट्टी यामध्ये गृहीत पकडण्यात येणार नाही. सगळे हॉलिडेज जे आहेत तर ते वर्किंग डेज पकडण्यात आलेले आहे. तर त्यामुळे तुम्हाला कॉलेज जॉईन करणं खूप गरजेचं आहे. या दरम्यान तुम्ही आता तो निर्णय घ्या, कारण जॉईनिंगसाठी खूप कमी दिवस बाकी आहे. आता विषय असा येतो की सर, कट ऑफ नेमका किती राहिला? कारण या राऊंड नंतर बरेच विद्यार्थी कमी होणार आहे. पण एक जर आपण याला अनालाइज करायला गेलो तर मागचा राऊंड आणि हा राऊंड यामध्ये कट ऑफ मध्ये BMS म्हणा किंवा BHMS म्हणा, फारसा फरक पडलेला नाही. आपण जर ऑल इंडियाचा विचार केला तर ऑल इंडियाचा कट ऑफ उलटा वाढलेला आहे. जो मागच्या राऊंडला 286 पर्यंत आलेला होता, तर तो या राऊंडला 293 पर्यंत गेलेला आहे. थोडक्यात यामध्ये आपल्याला वाढ झालेली दिसते ऑल इंडियाच्या कट ऑफ मध्ये. ऑल इंडिया म्हणजे कोणता? CET sale महाराष्ट्राचा ऑल इंडिया कोटा, 52,000 रुपये रजिस्ट्रेशन वाला. त्याचे रजिस्ट्रेशन वाढलेले होते, मुलांनी चॉईस फिलिंग वाढवलेल्या होत्या, तर त्यामुळे तो कट ऑफ 293 मार्कावर गेला. आता यामध्ये अडकले कोण? मागच्या राऊंडला किंवा त्याच्या मागच्या राऊंडला ज्यांना BMS college मिळालेलं होतं, ते कॉलेज ॲव्हरेज होतं किंवा लो होतं, पण स्कोअरही त्या पद्धतीने होतं त्यांचा. तर त्या मुलांना आता पूर्णपणे ब्लॉक झालेत ते. कारण काय? मिळालेलं कॉलेज सोडून दिलं आणि आता कट ऑफ वाढला, तर त्यामुळे आता ट्रॅप होण्याचा विषय येणारच आहे. तर त्यामुळे मी सतत सांगतोय की कॉलेज जॉईन करून पुढचे राऊंड करा, पण बरेच विद्यार्थी किंवा पालक लोक त्याकडे दुर्लक्ष करतात. बघा, आता हे जे PDF आहे तर हे स्टेट कोटाचं आहे. आता यामध्ये बरेचसे विद्यार्थी डिस्क्वालिफाईड झालेले आहे, तुम्हाला त्यांच्या नावासमोर दिसून पण येईल. आणि बऱ्याचशा ज्या अलॉटमेंट आहे तर त्या PWD against मधल्या आहे, अजून बऱ्याचशा अलॉटमेंट आहे. बघा, आता यामध्ये आपल्याला काय दिलेलं दिसतं, तर हे जे PDF आहे, या PDFला जर व्यवस्थित आपण अनालाइज केलं तर कट ऑफ नेमका किती मार्क्स पर्यंत येतोय. आणि परत एक लक्षात घ्या, जर तुमचं अलॉटमेंट हे या लिस्टमध्ये IQ मधून असेल, आता IQ means काय?
तर मॅनेजमेंट कोटा, कॉलेज फीजच्या, ओपनच्या फीजच्या 3 पट फीस कॉलेजवाले घेऊ शकतात, तर तो कोटा. तुम्हाला जर IQ मधून अलॉटमेंट झालेला असेल तर थोडी काळजी घ्या, कारण आता कॉलेजवाले तुमच्याकडनं किती फीस घेतील, 3 पट घेतील की काही रक्कम अगोदर थोडी डिमांड करतील, म्हणजे खूप विषय जो आहे तर तो बोलण्यासारखा नाहीये. तर त्यामुळे प्रत्यक्ष कॉलेजला व्हिजिट करा, 3 पटचाच रूल आहे, तर त्यांना ते दाखवा, बघा ऐकतात का, तर नसतील ऐकत तर बाकी काय करता येईल तर ते एकदा बघून घ्याल. बघा आता हे पहा, हे सगळं PDF तुमच्या समोर तुम्हाला दिसतंय. विषय येतो की सर कट ऑफ किती राहिला, तर एकदा कट ऑफ सुद्धा आपण चेक करूया की या राऊंडचा कट ऑफ नेमका किती आहे. बघा हे नंबर्स मी या पद्धतीने या ठिकाणी काढलेले आहे. या पद्धतीने हा कट ऑफ आहे BMS चा. BHMS च्या कट ऑफ मध्ये सुद्धा फारसा फरक पडलेला नाही. आपण जर कॅटेगरीनुसार BHMS चा विचार केला, तुम्ही जर 225च्या वर असाल तर तुम्ही BHMS साठी अलॉटमेंट झालेले आहात. 209च्या वरचे विद्यार्थी जवळपास अलॉटमेंट झालेलं आहे, पण 209, 205, 200च्या खाली BHMS चा कट ऑफ आलेला नाही, कॅटेगरी ST सोडून. ओके, पुढच्या राऊंडला काय होईल, पण त्या अगोदर आता निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. जर समजा आता महाराष्ट्राचा कट ऑफ खाली येत नाही तर अशा वेळेस आपण MP, UP, Karnataka किंवा तमिळनाडू, तमिळनाडू मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं बेस्ट ऑप्शन आहे. 1.5 ते 1.75 लाख रुपये कॉलेज फीजमध्ये तुमचे ऍडमिशन होते. काल आमच्या विद्यार्थ्यांच्या 6 जणांच्या ऍडमिशन तिकडे झाल्या, कालच अलॉटमेंट झालं, कॉलेज जॉईनिंग सुद्धा झालं. पुढचा राऊंड लवकरच होतोय. तुमची इच्छा असेल तर तमिळनाडू BMS असा मेसेज करा, तुम्हाला डिटेल्स फॉरवर्ड केले जातील. तो व्हिडिओ सुद्धा एकदा बघून घ्या. आता बघा हे जे पहिलं 249 स्कोअर मी या ठिकाणी मांडलेला आहे, ठीक आहे. आता 249 स्कोअर हा ST या कॅटेगरीचा आहे. थोडक्यात हा प्रायव्हेट BMS कॉलेजचा कट ऑफ आहे, लक्षात घ्या. STचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ हा 300 मार्काच्या पण वर गेलेला आहे. प्रायव्हेट BMS कॉलेजमध्ये स्कॉलरशिप मिळते, कॅटेगरीनुसार जर तुम्ही त्या क्रायटेरियामध्ये बसत असाल तर स्कॉलरशिप मिळते. आता हा कट ऑफ अजून पुढच्या राऊंडला थोडा ड्रॉप होऊ शकतो, तर त्यामुळे तुम्ही जर ST मध्ये असाल, 225 ते 250च्या दरम्यान असाल तर तुम्ही पुढच्या राऊंडचा एकदा वेट करू शकता. पण 225च्या आतमध्ये आहात, 200च्या आतमध्ये आहात, थोडं कठीण होईल. आता यानंतर हा जो 305 स्कोअर आहे तर हा VJ sorry हा SC या कॅटेगरीचा आहे. तर या ठिकाणी आपण हे सगळं मांडून घेऊया एकदा. जो 305 स्कोअर आहे तर तो SC चा आहे. SC या कॅटेगरीसाठी 305 पर्यंत कट ऑफ आलेला दिसतो. आता बरेचसे विद्यार्थी असे असू शकतात की सर माझा स्कोअर तर 305 आहे पण मला अलॉटमेंट नाही झालेलं. रँकमध्ये डिफरन्स असतो. सोबतच तुम्ही कॉलेजेस जर का लिमिटेड टाकले, तुमचा स्कोअर 310 जरी असेल, तुम्ही SC मध्ये असाल, पण लिमिटेड कॉलेजमुळे तुम्हाला अलॉटमेंट झालेलं नाही. ज्यांनी सगळेच्या सगळे कॉलेज टाकले तर त्यांच्यासाठी हा कट ऑफ असतो. आता यानंतर हे जे आपल्याला अलॉटमेंट दिसतं 303 वालं, तर हे आहे VJA या कॅटेगरीसाठी. ओके, आता हे सगळे कट ऑफ यामध्ये आता एखाद्या मार्काचा जास्तीत जास्त इकडे तिकडे होऊ शकतं, पण ते पण होईल असं वाटत नाही मला, कारण आतापर्यंतचे आपले जे अंदाज आहे तर ते जवळपास करेक्ट आलेले हे तुम्हाला पण माहिती आहे. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. काउन्सिलिंग अजूनही जॉईन करायची असेल तर महाराष्ट्र काउन्सिलिंग असा मेसेज करा. बघा आता हे जे 298 स्कोअर आहे तर हा येतोय मित्रांनो NTB चा. हा थोडा आपल्याला 300 पेक्षा आत आलेला दिसतोय NTB चा कट ऑफ, कारण विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग जास्त केलेल्या नसतील NTBच्या किंवा ते MBBS BDS साठी वेट करत असतील, रजिस्ट्रेशनच मुळात कमी असतील, तर त्यामुळे हा थोडा कमी आलेला आहे, 300 मार्कापेक्षा कमी. या पुढच्या राऊंडला काय होऊ शकतं, अजून होईल की 10-15 मार्क प्रत्येक कॅटेगरीनुसार कट ऑफ खाली येईल. मी जे सांगतोय तर यापेक्षा जर तुम्ही अजून 10, 15, 20 मार्क खाली असाल, सेफ झोनमध्ये नाही पण एक 90%, 99% तुम्हाला मिळण्याचे चान्सेस आहेत, पण एकदम सेफ नाही. यापेक्षा तुम्ही 15-20 मार्क अजून कमी गृहीत पकडू शकता. आता हा जो कट ऑफ आहे 306, तर हा येतोय NTC या कॅटेगरीचा. त्यानंतर हा जो येतोय तर हा येतोय NTD या कॅटेगरीचा. ओके, आता आपला हा जो 305 मार्कावाला विद्यार्थी आहे तर हा येतोय OBC या कॅटेगरीचा. त्यानंतर आपल्याला जो 301 मार्क दिसतोय तर ती नवीन मागच्या वर्षी आलेली कॅटेगरी SEBC. Sorry हा, हे लिहिताना थोडी गडबड झाली, मी याला थोडं करेक्ट करतोय. SEBC ही कॅटेगरी 301 मार्क. त्यानंतर हे जे आहे तर हे आहे ओपन. आता यात विषय असा येतो की सर EWS च्या कट ऑफचं काय, कारण EWS कुठंच नाही आलेलं. तर प्रायव्हेट कॉलेजला EWS च्या सीट्स वेगळा कोटा नसतो, अलॉटमेंट ह्या ओपन मधूनच होतात, तर त्यामुळे EWS चा कट ऑफ हा ओपन सारखाच आपण गृहीत पकडावा. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. येणारे पुढचे अपडेट्स, नियम सगळे तुम्हाला माहिती असले पाहिजे, तर त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकर पोहोचतील. थांबूया, ओके, बाय.